पाणी पितो.
कोरडी चपाती खाल्ली बाई. अ भावा बहिणीनं, चला स्वयंपाक चाललाय. पिऊनी बनवल्या चपात्या.
भूक लागल्या मग काय कोरडी चपाती खाल्ली.
पिलूनीच बनवला आज स्वयंपाक. बस आहे चपात्या, बस झाल्या.
इकडं
शिळ्या राहत्यात मग तशाच.
एवढी एवढी एकच आहे.
आता बाजरीच्याच भाकरी करायच्या होत्या बघा झणझणीत.
तिकडून चटणी असं शिवाय सांगायला लागेल.
झणझणीतच म्हणते, अंड्याचं कालवण होतं म्हणून बाजरीच्या भाकरी करायच्या होत्या. पण काय झाला विषय की दळणच नाही भेटलं.
दळण भेटलं नाही.
मग गावात लाईटच नाही का बाबा?
अरे डीम लाईट ही.
बरं झालं बाय आता.
जा ना, काय आणायची मिरची फिरची आहे का इथं?
हं?
त्या वाटीत मी मसाला टाकले ठेवलेला उलसाक
आणतोच हाय की.
आहे का, त्यो पॅकिंग करून उरला होता ते एवढा एवढा ते ठेवला होता घरी कालवणाला मसाला. आता ऑर्डर भावा बहिणीनं मसाला ऑर्डर साठी नंबर दिलेला आहे 9822208582. दुसरा नंबर 7666602746. उग उलिसा राहिलेला होता, झणझणीत मसाला झालाय. अजून करावा लागेल, मिरच्या ही आणाव्या लागतील. पण ती विषय असा झालाय की माझी जरा एकटीचा काय म्हणतात हीच व्हायना ना, सगळं बघायचं म्हणल्यावर जरा त्रास व्हायला लागला हो मला. एवढी काम आता शिलाई मशीनचं तर काम बंदच आहे माझं, म्हणजे ही केलं नाही म्या. जम्पर मस्त आहे तर शिवायला, पण शिवलंच नाही. पियाला स्वेटर आणावा लागल आता थंडी गारट्याचा. ते एक हाय की जांभळ्या कलरचा माझ्यावाला स्वेटर, ते का नाही झालं?
ते काय माहित कुठे.
हाय की तिथंच. आणि कुठं
वर आहे वाटतं. तिथले स्वेटर सगळे ठेवले वर.
कुठं वर?
बॅगेत.
मला बी घ्यायचं.
तुम्हाला नाही बाया कोण घेणार, तिकडेच बघा. तुम्हाला वर्षाला जर स्वेटर आणायचं म्हणलं तर चाल धरावं लागलं आम्हाला कुठं तरी.
अरे फाटला माझा हे चेन बिघाडी.
फाटो परता आणा की त्याला चैन बसवू, नाही तर गुंड्या बसवा घरी आणि बुक्षी पाडा त्याला.
चेन चेन आहे ना त्याला.
कसली परत पाहिजे तुला?
पीठ ठेवायचंय ना बघून. आणि ते बघून स्टीलचं एक.
आज बी आणले बाई इकडे सारे भांडे घासलेले.
नाही, तिकडे ठेवल्यात.
आणि ही जाळीतली
हा, ती तिथं ठेवलेले.
सारं रेकच घेऊन आले ते पुरी इकडं. घरात तिकडं भांडेच नाही तर सगळी इकडंच आणल्या, ते इकडच्याच रहिवाशी झाले ते.
आता मग काय करावं?
अयो. काय बायको आज कांदा खायला घालणार आहे काय मग?
मग काय लय मोठा टणटणीत बाजार घेऊन आलेला. घातलं ना होतं माझ्याजवळ पैसा तेवढं गेलं ना. आता काय आणू तुम्हाला खायला? बटाटा आणाय सुद्धा पैसा नाही मायापाशी राहिला. कांदा न तुम्हाला ते कांदा बी लय चटणीच खायला लावायची होती खरं म्हणलं तर.
हं. उद्या बी कांदाच दे करून.
कांदाच आता कांदाच जी तुम्ही घेऊन येणार तीच तुम्हाला मी करून देणार.
कांद्याचं काम करतोय म्हणलं मग कांदा चारणार ना.
हा मग तुम्ही तीच कालवण खायचं. आता काय करणार भाऊ बहिणीनं, जसं असेल घरात तसं आपण करायचं असं ठरवलंय. आता त्या दिवशी मी गेलती ह्याला मसाला कुठं आहे तेव्हा आणला होता का नव्हता पुरे बाजार.
हा.
आता रोज तरी मी तरी कुठून कुठून करू, वैतागली ना मी पार.
टोक्यात तेल येतं.
ही कुठं आहे चटणी हळद? लय चुलीपाशी भरणी ठेवू नको, पगळून बसल. लय मोला महागायच्या भरण्या इथं ते. सकाळी होतं 2-4 बटाटा त्याचं तुम्ही कालवण खाल्लेलं माहिती नाही का काय? ते कुठं आहे किटली? ही डिकला कुठं आहे त्यातला डिकला?
ते दुसऱ्या किटलीत होता घासलेला, कुठं भांड्यात कुठं असेल तिथं.
बस बस.
ती काय मस्त पैकी कांदवणी करते, कांदवणी नवऱ्याला करते कांदवणी. आणि आम्ही आणले अंडे, उधार आणले, त्याचे पैसे बी नाही दिले अजून, काल काल आणलेत
उद्या दिन म्हणून.
उद्या दिन म्हणून, पण द्यावं लागतं आता उद्याच्याला.
एवढीच टाकते चटणी.
ती आणखी वाटीतली चटणी, ए शिवण्या वाटीतली चटणी आण, ह्याच्यावर आहे ना किचन वाटी, मिक्सरच्या भांड्यावर आहे, ती घेऊन ये.
मिक्सरच्या भांड्यावर.
कांदा लय महाग झालाय.
अरे अरे अरे, लाईट गेली.
अयो, लाईटच गेली.
बॅटरी लाव, बॅटरी लाव, बॅटरी लाव, मी दिसना.
हं.
ती भिली आता. ए राव दे, ये, ए टाक तिथली.
कसं काय लाईट गेली बरं?
तिथं चटणीचा डबा आणलेला की मी.
डबा आणलाय, डबा आणलाय, त्यात काय वाद नाही. पण विषय असा झालाय की नवा चटणी म्हणलं थोडासा तुमच्या दाजीला नव्या चटणीचा चकना दाखवावा, ह्यासाठी मी म्हणलं उलशी की एवढी एवढी राहिली होती पॅकिंग करून चटणी, ती सकाळच्या कालवणात टाकली, आता कांदवण्यात टाकावी उलशी राहिली होती. हे काय नवी अगं बाया, हो काय एवढा मसाला राहिला पॅकिंग करून. हा हा नाका फिका जायचा
सगळं टाकलं काय?
मग काय तर. आमचं लग्नाच्या आधी हीच खाद्य होत, कांदवणी असं करायचं, त्यात पाणी वतायचं आणि पांढरा भात आणि ती हे करून खायचं.
लय दिवस बेकार काढल्यात पहिल्यापासून भावा बहिणीनं.
कुठं जेवणार, इकडं तिकडं?
तुम्ही जेवचाल तिथं जेवू. मीठ टाकलं का हो मी त्यात?
मी काय बघितलं, मिठाची बरणी तिकडे लांब. हम्म?
टाकलं असं.
बघतो पाऊल शिक का. उद्याच्या सरपण फोडावं लागेल तेव्हा सरपण.
कोथमीर टाकली होती का अंड्याच्या कालवणात?
काय माहित.
पिलो पिया, अंड्याच्या कालवणात कोथमीर टाकली होती? अंड्याच्या कालवणात कोथमीर टाकली का? आ टाकली ना? अहो किती दिवस झालं कांदवणे तुम्ही खाल्लं या. कांदवणे किती भारी लागतं टेस्टी खायला.
आता मी काय म्हणलंय का मग?
आता तुम्ही म्हणता की कांदा देते वय मला करून. बघा कसं केलं कांदवणे भावा बहिणीने. थंडी गाठ्याची चूल पेटवलं ना म्हणजे शेकाय बी होतं स्वयंपाक बी होतं, असं होतं. त्याच्यामुळं चूल पेटवायची. आयो इजवा लाकडं तिकडे घेऊन झालं.
झालं होय.
येस तो उडाव चला अंगावर.
तिथं इजवा पाण्याने. चला भाऊ बहिणींना, आता जेवायची तयारी करायची, जेवायची. चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.